महाराष्ट्रात पहिल्यांदाच BNYS वैद्यकीय कोर्स बहिरेवाडी उत्तूरमध्ये शासकीय नॅचरोपॅथी मेडिकल कॉलेज. योग आणि निसर्गोपचाराच्या वाटेवर करिअरची नवी दिशा.
महाराष्ट्रात वैद्यकीय शिक्षणाच्या क्षेत्रात नवनवी दालने उघडी आहेत. आता बॅचलर ऑफ नॅचरोपॅथी आणि योगिक सायन्सेस हा विशेष अभ्यासक्रम थेट कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यात बहिरेवाडी उत्तूर येथे सुरू होत आहे. हे आहे राज्यातील पहिले शासकीय नॅचरोपॅथी मेडिकल कॉलेज आणि तेही महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाशी आरोग्य शिक्षण विभाग आणि आयुष मंत्रालय यांच्या अंतर्गत सुरू होणाऱ्या या अभ्यासक्रमासाठी स्टेट CET सेलच्या माध्यमातून प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. 12वी उत्तीर्ण आणि नीट परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी हे एक सुवर्णसंधीचं दार उघडणारं पर्व आहे. दुसरा कॅप राऊंड 4 एप्रिलपर्यंत सुरू असून इच्छुकांनी लवकरात लवकर अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी. BNYS हा 5.5 वर्षांचा मेडिकल कोर्स आहे, जो निसर्गोपचार आणि योगाच्या सिद्धांतावर आधारित आहे. या अभ्यासक्रमात शरीराच्या नैसर्गिक उपचार क्षमतेला चालना देणाऱ्या पद्धती शिकवल्या जातात. शारीरिक आणि मानसिक आरोग्य यांचा परस्पर संबंध साधत एकंदर जीवनशैलीमध्ये संतुलन निर्माण करण्यावर या कोर्सचा भर असतो. या कोर्सनंतर विद्यार्थी केवळ नोंदणीकृत चिकित्सक बनत नाहीत, तर समाजात आरोग्य जागृती करणारे वेलनेस कोच, योगा थेरपिस्ट आणि लाईफस्टाईल कन्सल्टंट म्हणूनही भूमिका बजावतात. खाजगी प्रॅक्टिसपासून ते मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कॉर्पोरेट कंपन्या, क्रूज सेक्टरमध्येही या क्षेत्रातील तज्ज्ञांना मोठी मागणी आहे. इतकेच नव्हे तर MD, PhD अशा पदव्युत्तर अभ्यासक्रमांद्वारे शैक्षणिक आणि संशोधक क्षेत्रातही भविष्य घडवता येतं. आरोग्य, पर्यावरण आणि निसर्गोपचार यांचा मिलाप करणाऱ्या या कोर्सद्वारे विद्यार्थ्यांना आरोग्यदूत बनण्याची संधी मिळत आहे आणि तीही तुमच्या स्वतःच्या गावाच्या उंबरठ्यावर. अधिक माहितीसाठी आणि ॲडमिशन अपडेटसाठी अधिकृत संकेतस्थळ पहा cetcell.mahacet.org, cetcell.mahacet.org या संकेतस्थळावर.